आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर जिल्ह्यातील शिवसेना पक्षाच्या वतीने 7 जूनला जिल्हा पदाधिकारी मेळाव्याचे आयोजन केले आहे. अहिल्यानगर जिल्ह्याचे संपर्क मंत्री शंभूराज देसाई यांच्या नेतृत्वाखाली मेळावा होणार आहे. या मेळाव्यात आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिकांचे निवडणुकीचे रणनीती ठरणार असल्याचे जिल्हा प्रमुख यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे.
7 रोजी माऊली संकुल येथे शिवसेनेचा उत्तर आणि दक्षिण दोन्ही मिळून त्या ठिकाणी आमचे संपर्क मंत्री शंभूराज देसाई साहेब हे या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भात आम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांना, प्रमुख पदाधिकाऱ्यांना आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी ते मार्गदर्शन करणार आहेत. आणि तशा सूचना आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी तसे त्यांना ते सह्याद्रीवर मीटिंग झाली आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला प्रोग्राम दिला 7 तारखेचा. तर त्या ठिकाणी आम्ही सगळे उत्तर आणि दक्षिणकडचे सगळे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी जमणार आहोत. मोठ्या संख्येने शिवसैनिक देखील त्या ठिकाणी जमणार आहेत. ते जे मार्गदर्शन आम्हाला त्या ठिकाणी करणार त्या पद्धतीने आम्ही पुढील कामकाज त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. एवढे माझे दोन शब्द. आणि सर्व पदाधिकाऱ्याला आणि सर्व शिवसैनिकांना मी आव्हान करतो की त्यांनी मोठ्या संख्येने 7 तारखेला दुपारी 1 वाजता माऊली संकुल येथे उपस्थित राहावं ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र सरकारचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने अहिल्यानगर शहरामध्ये दिनांक 7/6/2025 रोजी दुपारी 2 वाजता माऊली संकुल झोपडी कॅन्टीन सावेडी या ठिकाणी माननीय नामदार तथा आपल्या जिल्ह्याचे संपर्क मंत्री माननीय शंभूराजजी देसाई साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत, प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच या जिल्ह्याचे शिवसेनेचे दोन्ही आमदार विठ्ठलरावजी लंघे असतील, अमोलजी खताळ असतील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सर्व जिल्हा प्रमुख, महिला जिल्हा प्रमुख, त्याच पद्धतीने तालुका प्रमुख, शहर प्रमुख, माजी महापौर, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे सभापती व सर्वच शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुखापासून सर्वच पदाधिकाऱ्यांना खऱ्या अर्थानं येऊ घातलेले जे इलेक्शन आहे त्या इलेक्शनला सज्ज राहण्यासाठी आणि काही गोष्टींचं मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी शंभूराज देसाई येऊ राहिलेले आहेत. त्यासाठी या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेऊन सर्वच मेळाव्याला सर्वच शिवसेना सैनिकांना आमंत्रित केलेलं आहे. त्याच पद्धतीने त्यांच्या मार्गदर्शनाखाली या नगर जिल्ह्यांमधून जिल्हा परिषद सदस्य असतील, माजी नगरसेवक असतील, पंचायत समिती सदस्य असतील किंवा जे काही लढवण्यासाठी इच्छुक असतील किंवा पदासाठी इच्छुक असतील अशा पदाधिकाऱ्यांचा आणि इच्छुकांचा त्या ठिकाणी प्रवेश सुद्धा केला जाणार आहे. नगर शहरामध्ये ahmednagar महानगर अहिल्यानगर महानगरपालिकेवर भगवा झेंडा फडकवण्यासाठी त्याच ठिकाणी सर्व महापौर, नगरसेवक सर्व या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. त्याच पद्धतीने जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, त्यामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेचा वाटा असावा या पद्धतीने आम्ही पूर्ण ताकदीने लढण्यासाठी या ठिकाणी खऱ्या अर्थाने आम्हाला उद्याचा मेळावा हा स्फूर्तीदायक असणार आहे. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपर्क मंत्री शंभूराज देसाई साहेब 7 तारीखला नगरला येणार आहे आणि 7 तारीखला 1 वाजता माऊली संकुलात शिवसेनेचा मेळावा होणार आहे आणि या मेळाव्यामध्ये सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, तालुका प्रमुख, महिला आघाडी सर्वांनी उपस्थित राहावं असं विनंती करतो.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.